छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वात मोठे महानगरपालिकेच्या मालकीचे गरवारे स्टेडियम खासगी संस्थेला देण्याचे मनपाने सुरू केले आहे. याबाबत चाचणी करण्याचे आदेश देखील अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. विशेष म्हणजे मनपा आंतरराष्ट्रीय पातळीचे स्टेडियम उभारण्याचे नियोजन करत असताना हे मैदान खासगी संस्थेला देण्याचा विचार सुरू असल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
महापालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सोमवारी बैठक घेतली. यावेळी गौरव मैदान देखभाल दुरुस्तीसाठी इतर संस्थेला देता येऊ शकते का, यावर चर्चा झाली. महापालिकेच्या एक एक मालमत्ता खासगी संस्थेला देण्याचा निर्णय एकापाठोपाठ एक सुरूच आहे. नाट्यगृहदेखील खासगी संस्थेला देण्यात आले. त्यापाठोपाठ मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल PPP तत्त्वावर देण्याचे नियोजन सुरू आहे. आता गरवारे मैदानही खासगी संस्थेला देण्यात येत आहे. मनपाच्या या भूमिकेवर आश्चर्य व्यक्त होत आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.